सगळ्या ताईंचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. 9 वाजलेले आहेत. आईची आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा पिलेला आहे. आईला म्हटलं थोडंसं खा, हे बघ खाऊन बघ. तर आई म्हणते प्रवासात काय खायचं नसतं. टाक तोंडात,
कशाच बी येत अगं?
टाक ना तोंडात. खारट छान लागते का? हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. गावावरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहिला देवपूजा केली, कारण मी 2 दिवस नव्हते तर त्या देवाला फक्त दिवा लावण्यात आलेला होता, काहीही कोणी केलेलं नाही, कारण किट्टोचं सुरू होतं, तिचा क्लास वगैरे सगळ्या गोष्टी. पहिला सकाळी देवपूजा केली, बाकीचं पटापट आवरून घेतलं, बॅगा पॅकिंग होत्या, सगळं होतं. आणि मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं की माझा गावचा किंवा देवधर्माचा कुठलाही प्लॅन जो आहे तो मी आधी सांगत नाही आणि सांगणार पण नाही. अन्यथा मी आता जे देवदर्शन वगैरे करायचं चालले तिथं भरपूर साऱ्या ताई होत्या, त्यांना मला भेटता येत होतं, तिथं मीटअप ठेवता येत होतं, पण ते अनाऊन्समेंट करायची नव्हती. याच्या मागचं फक्त कारण आहे डॉगी. मला ना घराचं टेन्शन नाही आहे, घरात कॅमेरे आहे, सगळं आहे, सागर होता, सगळं आहे, पण मला माझ्या डॉगींची खूप चिंता वाटते. कारण जसं शेरूच्या बाबतीत जे झालेलं आहे ना त्याच्या हिशोबाने पहिली गोष्ट सांगते, एखादं झाड त्याला फळं चांगले असेल, फुलं चांगले असेल तर नजर त्याच्याकडे असते आणि लोकं ना त्याच्यावर टपून असतात, त्याची फुलं तोडण्यासाठी किंवा त्याची फळं तोडण्यासाठी किंवा त्यालाच दगडं मारली जातात. तसंच आहे की एखादी गोष्ट चांगली असेल, ते काम चांगलं करत असेल, सगळं चांगलं असेल ना, तर नजरा तशाच असतात. तर भाजी जी आहे तयार झाली आहे, मटकीची भाजी. आता घेणार आहे चपात्या करून. आई खाली चपात्या लाटून द्यायला लागल्या.
खाली दुसरं कापड कुठलं वापरू?
तर हे बघा, माझं व्हिडिओचं काम करते तोपर्यंत चिवून चपात्या भाजून घेतल्या, आईनं लाटून दिल्या. आता राहू दे, आता तुम्ही साडे नेसा, मी 4 भांडी आहेत तेवढी घासून घेते. नाही मी घासते आवर, माझं एडिटिंग होत आले. हे आपलं बाहेरच्या पोरांचं तयार झालं ना आर्यन?
हे नाही, थांब, दोन
व्हायचे ते अजून. जेवण तयार झाले पटकन त्यांना घाल, तिकडे पाठीमाग पाटेल आहे बघ. आई आवर साडी घासला. <laughs> ते ब्लाऊज जे आहेत ना मी आईला दिले तर आईला थोडंसं लूज होतंय, एक्सेल साईज आहे खरं लूज होतंय तुला. हा थोडंसं इथं गळ्यात, बाकी बरोबर होतंय. व्यवस्थित साडी नेसल्यानं होईल माझ्या मते. तर किती वाजलेले आहेत? 11:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही बाहेर पडतो आहोत. मी गडबडीत आहे असं आवरलेलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे. बघूया गाडीत पुन्हा, कारण आता गाडीतून बसले की डायरेक्टली म्हणजे लोळतोय, झोपतोय, आराम करतोय, डायरेक्ट देवापाशीच ही करणार आहे. हे थोडासा ब्लाऊज ना फिट होतोय, आवळ होतोय, असू दे आता. कम्फर्टेबल आहे साडी, अंगाला चापून चोपून बसते, फुगत नाही, इरिटेट होत नाही, काय नाही. भया पप्पाला हाक मार वरनं. रात्री आल्यानंतरचा जेवढा काही पसारा होता ना तो मी काहीही आवरला नाही, कारण मला माहीत होतं की आता आवरलं तर दुसऱ्या दिवशी सेम कंडिशन राहणार.
दोघी.
नाही, एकच एकच कोणतरी मागं.
तिला एकटीला मागं लागतंय आपलं निवांत.
ही लिंबू तर कशाला ठेवलाय?
तुला तसंच बसायला लागणार ना?
पॅन्थरला सोडले काय? पॅन्थरला सोडले कुठे? त्यानं खाल्ल्यावर सोडलं होतं का मग? तू कधीच माझ्या कुलस्वामीला आली नाही ना?
नाही कधी.
पहिली वेळ आहे तुझी?
होय.
तर 15 वर्षातून आई आमच्या कुलस्वामीला पहिल्यांदा येत आहे. आणि स्वामी समर्थांना तर कधीच गेली नाही?
नाही.
कधीच गेलेली नाहीये.
नाही गेली.
पहिल्यांदा स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहे आई. असं लक्ष होते दे ग. कुठे आहे ती डबी? कुठे ठेवली? इथं. हे आम्ही घेतले प्रवासात. हे काय करू?
मग कसली डबी?
आता लगेच खायचंच आहे.
हे खायचे.
हं? अजून हे.
लगेच चरायला लागते.
हे मी घेतलंय प्रवासात, छान लागतंय खायला. नाही, पाणी घेतलेलं बरं, बाहेरचं पाणी सहन होत नाही मला.
नाही नाही, तरी पण नेऊ नको काय.
तुमचं पाणी 2 दिवसात आहे ना सर्दी आणली आणि पोट फुगायचं ते वेगळंच ह्यांच्या पाण्यानं.
हे नाही, आपल्या तिकडच्या घराचं पाणी की नाही आणि आपल्या बोरच्या पाण्यात फरक पडतो.
कशी राहतेस गं तुम्ही? ते खाऊ पित्ता कसं काय?
आम्हाला सवय झाली गं.
ते खरं म्हणतात तसं सवयीचा परिणाम ना.
आई गं, थंड आहे पाणी.
आपलं ना पप्पाने बर्फ करून टाकलं तर. आता विचारा.
काय सगळ्याच एक एक देतो का?
हा. हा.
हा.
नाही खाणार आहे का विचारा की.
25%.
हा, तू खाऊ नकोस.
खाणार आहे का? नाही मी खात, मला असं घसा जाम झालाय.
आई, 25% संपला त्या पॉवर बँकचं, तरी अजून 12% झालं तुझं ह्याचं.
अगं तिचा मोबाईलची बॅटरी खराब आहे, लावू नकोस.
हे लाव दे.
अगं ती मोबाईलची बॅटरी खराब आहे, मला माहिती की.
गाडीतच खाणार आहे.
हे लावू नकोस.
असं रे.
अगं त्या मोबाईलची बॅटरी खराब आहे.
नाही नाही, खरंच आई, नडेल लागलं की नाही नंतर नाही मिळणार नाही. पेक्षा राहू दे.
हा पाडशील पड.
गिर भैया.
ए घ्या पटापटा.
अक्का धर.
हा अक्का, मिरची आहे काय?
हा हाय.
पाहिजे काय?
हा दे.
हा.
हे धर ड्रायव्हर.
तर आमचा झोपून अवतार बघा. ते गाडीत प्रवासाला निघाले की आवरून पण उपयोग नाही, लोळून लोळूनच अवतार असला बेकार होतोय. आता 3:30 वाजलेले आहेत, म्हणजे 3:45 वाजत आले. अजून आम्ही प्रवास करतोय बघा. आम्ही सकाळी बरोबर 11:45ला बाहेर पडल्या आहे, म्हणजे जवळजवळ गेली 3-4 तास प्रवासच करतोय, तरी अजून आम्हाला जिथं जायचंय ते येत नाहीये, म्हणजे आमचं देवस्थान येत नाही. आता आलोय का? आलोय ना? अजून किती वेळ आहे?
आता 5 मिनिटात जाईल. चला थोडंसं आवरून घेते. आमचं जे कुलदैवत आहे ते म्हसवडचा सिद्धनाथ हे आमचं कुलदैवत आहे. आणि या कुलदैवताला वर्षातून एकदा, मी जसं तुम्हाला कायम म्हणते, सगळं राहू दे पण निदान तुमच्या कुलदैवताचं दर्शन हे घेणं गरजेचंच आहे. गेल्या वर्षी आम्हाला काही कारणास्तव जाता आलं नाही. यावर्षी म्हटलं नाही, खूप झालं, दादाचं काम, माझा बिझनेस, घर, सगळ्या गोष्टी, प्रपंच, ह्या सगळ्यामध्ये सगळं देवाने चांगलं केलेलं आहे, सगळं चांगलं ठेवलेलं आहे. पण त्याच्यामध्येच आपण एवढं व्यापामध्ये गुंतून जातो की आपल्या कुलदैवताला विसरून जातो. आता आम्ही विसरलो नव्हतो, पण आमचं व्यापामुळे, कारण दादाचं पण काम असं आहे ना फॅब्रिकेशनचं, की जिथं दादाला कधी कधी थांबावं लागतं, कधी दादाचं झालं तर मला कधी वर्कलोड असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात, कधी मुलांचं बघावं लागतं. आता आम्ही कसा प्लॅन केला होता, किट्टोला ना एक दिवसाची सुट्टी मिळत होती, त्यामुळे ना त्या सुट्टीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी एक दिवसाचा गॅप पडू दे म्हटलं चालेल तसं, पण आता काहीही करून जायचं म्हणून गावावरून मी लगेच आले. गावाकडे सुद्धा मी थांबले नाही आणि आधी तर जाताच आलं नाही जसं तुम्हाला माहीत होतं. तर गावाकडनं आल्यानंतरचा प्लॅन जो आहे तो आमचा आधीच ठरलेला होता. आणि मनापासून क्षमा मागेन सगळ्यांची, कारण खूप साऱ्या जणींना वाटत होतं की बाबा इथं आल्यानंतर ताईनं भेटावं. खरं तुम्ही जर पुढचे व्हिडिओ बघितले तर कळेल की बाबा आमचा प्रवास किती मोठा होता, कुठं कुठं गेलो, ते आम्हाला आमच्या तेवढ्या ठरलेल्या वेळात कव्हर करायचं होतं. त्यामुळे जिथं दर्शन घेतले की पटकन आला तिथून, दर्शन घेतले की पटकन आला तिथून, आणि तिथं आम्ही जास्त उशीर थांबू शकत नव्हतो. मग सगळ्यांना भेटणं, मीटअप वगैरे म्हटलं तर त्याच्यामध्ये खूप वेळ जाणार होता. या हिशोबानं आम्ही ते प्लॅन केलेलं होतं. त्यासाठी खरंच क्षमा मागते तुमची. घरातीलच महेश्वरी जी साडी आहे ना, म्हणजे कॉटनमध्ये असते बघा, 900 रुपये तिची प्राईस मी शेअर केलेली होती, कारण त्याच साडीने मी ओटी भरते. खूप सुंदर ओटी भरली ते देवीची. त्याच्यासाठी मी इकडे एक आणि पुढं तुळजापूरचं दर्शन घेणार आहे तिकडे, अशा 2 साड्या मी घरातून घेतलेल्या होत्या. तांदूळ सगळं जे आहे ते शक्य होता होईल तेवढं वटीचं साहित्य मी घरातून घेतलं. आणि वर जे काय लागतं आम्ही काय करतो या दर्शनामध्ये घाटी, घोडा, म्हणजे कुलदैवताला आपण जेव्हा जातो तर घोड्यावरचं आपलं दैवत असतं, तर एक घंटी, एक घोडा असतो, गुलाल, खोबरं, ओटी आणि सोबत आपले जे सिद्धनाथ आहेत त्यांच्यासाठी ना ते एक छोटंसं धोतर, फेटा मिळतो तयार विकतचा. हे यथाशक्ती आहे, हे कोणी करावंच असं नाही. तुम्ही नुसतं जाऊन जरी आला तर चालतं, हे यथाशक्ती असतं. पण मी करते कारण का गेल्या वर्षी मी आलेली नाही, त्याच्या आधी मी कधी आलते सांगते मी. म्हणजे या घराच्या वास्तुशांतीच्या मी आधी आलेली होते. या घराच्या वास्तुशांतीच्या आधी जे आपलं बोरचं पाणी असतं ना, ते बोरचं पाणी मी घालायला गेलेले होते, त्याच्यावर गेलेली नाही. मी जसं म्हटलं ना की घरातल्या कामाला, प्रपंचाला, व्यापाला लक्ष दिल्यामुळे दुर्लक्ष झालेलं.
सिद्धनाथ.
लाल वगैरे काढा हातामध्ये सगळ्यांनी घ्या. घंटी फोडा पहिल्यांदा, घंटी उभी करून ठेवा, घोडा उभा करून ठेवा.
होय, सगळ्यांचं दर्शन निवांत करू आपण. लांब आलाय तुम्ही, सगळ्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे.
दादा, हा. टाक मागे. जरा.
आताच्या या प्रवासामध्ये पहिलं देवस्थान आमचं हे होतं. तर इथं पण अनुभव आणि पूर्ण आता तुम्ही व्हिडिओ बघा, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकच आम्हाला अनुभव जो जास्त प्रमाणात आला की डॉगी काय आमची पिच्चा सोडत नाहीत, कुत्री अजिबात पिच्चा सोडत नाहीत. कुठंही जाऊ दे तिथं अशी येऊन उभारतातच. मनात असं कुठंतरी वाटतं की स्वामी थोडं का होईना आपल्याकडून काहीतरी करून घेतात बघा. ह्या गोष्टीचा संकेत असा खूप वेळा वाटले, कारण इथं आल्यापासून पण तेच आहे आणि मुळात आर्यनच्या जन्मापासून हेच आहे बघा. <laughs> काही ना काहीतरी योगायोग असतो, पण इकडच्या ह्या घरात आल्यापासून तर भरपूर वेळा आहे. त्याने काय आमचा पिच्चा सोडला नाही, ते आमच्या मागंच होतं. मग आर्यनला म्हटलं जा बिस्किट पुडा वगैरे घेऊन ये, कारण तुम्हाला खरं सांगू, आपण एखाद्याला किती देतो किंवा एखाद्याला किती घेतो याच्यापेक्षा एखाद्याला भुकेलेला किंवा ज्याला गरज आहे त्याला आपण थोडं का होईना अन्न देतो ना, त्याला महत्त्व असतं. आता देवधर्माला एवढं सगळं दिलं, ते काय देवापर्यंत जातं असं नाही. आता ही ओटी वगैरे दिली, सगळं दिलं, आपली एक श्रद्धा होती ते आपण केली, पण हे ते कितपत नेसेल किंवा देवीला हे करेल आपल्याला काही माहीत नसतं. पण त्याच जागी जर तुम्ही थोडं का होईना मुक्या जीवाला किंवा माणूस असू दे ज्याला भूक लागले, खरी भूक, तर त्याला जर तुम्ही थोडंफार अन्न दिलं ना, तर ती आपली सगळ्यात मोठी सेवा होते, असं म्हणजे माझं तरी म्हणणं आहे बरं का.
पप्पा जरा जरा डोळ्यात किडा गेला.
अगं चल, ती काय बारकी आहे, ती काय कुरकुरीला या.
मला विचारायला लागले तिथं काय माहितीये, ते फुग उडवायचं मला घेऊ दे का?
काय?
फुग उडवायचं घालायचा.
फुग उडवायचं होय का? फुग उडवतेस का काय?
सोडून आणली म्हणे मला.
ज्योतिबाचा पेढा परवडला मला.
या पेढ्यातनी ना साखर असते ना भरपूर.
भेसळ आहे.
असू दे.
तर चला, इथलं दर्शन झालं. आता आम्ही दर्शन करायला चाललोय डोंगराला, भोजलिंगाला. किती वाजले तो आता? 5 वाजलेले आहेत. डोंगरावर पोहोचपर्यंत 6 वाजणार.
5:30.
हा, डोंगर उतरापर्यंत 7:30 वाजणार आहेत. वर जेवायला नको, दिवसाबरोबर डोंगर खाली उतरूया हो. होय, नंतर जेवूया, कारण का माहिती का अंधारच आहे ना तो रस्ता लई आहे.
जेवणार का होतो? उपास घालते वाटतं.
हा काय
उपास घालवते वाटतं म्हणतोय.
किती बरं, किती
का माहिती
काय वडापाव खाल्लायचा की?
बरं वडा खाला, वडा द्यायला नको पाहिजे वहिनी.
<laughs> नाही, का माहिती का तो डोंगर जो आहे ना तो आता बघ कसा आहे डोंगर चढताना.
हं. होय, बोलते डोंगरावर म्हणजे नाही का?
मग गेल्या वेळेला आता चल की बघ तो डोंगर चढायला. आणि
आता रस्ता केला असेल की मला वाटतं, कारण मग त्या आपण गेलो त्याला काम करायला लागलाय.
चालेल.
म्हणून ते दिवसाबरोबर उजेडाचा डोंगर खाली उतरलेला बरं.
पावसानं खायला
छान वाटते घरी ते डोंगरावर
हा छान वाटतंय, पण तेवढंच तिथनं खाली उतरताना भीती पण वाटते.
तूच भीतेस.
आपल्या ज्योतिबापेक्षा डोंगर आहे.
आता बघ की ज्योतिबाचा डोंगर म्हणजे ज्योतिबाचा डोंगर कसा आहे आई,
तुझा बरा
हं.
पसरट आहे, पसरट आहे.
तुम्हाला कळत नाही चढलेला. हा
तो डायरेक्ट उभाच आहे.
हा, ये.
ही ना खडी आहे
मग खडी कसं माणसं चढते गाड्या.
बघ ना आता गाड्या कशा केल्यात, किती रिस्क वाटते बघ तू.
यो बाई, मग चालत गेले बरं तू.
तो मग उद्या सकाळी होईल तुला चालत जाऊन.
असं खडी चढते ती वाहन.
होय बघ की आता तू. म्हणूनच यांना काय म्हणलं, दर्शन घेऊया तसं पटकन खाली येऊन जेऊया, कारण जेवत तिथं बसलो तर अंधार होणार आणि डोंगर उतरायला वेळ होणार, लय सावकाश
चाल.
काय नाही, आपल्या गाडीला लाईटी आहेत दणकट
उतरावं.
अरे मुंगूस गेला,
नक्की आहे त्या. कुठे गेला मुंगस?
दणकट आहे.
मुंगूस गेला आडवा.
अगं मग चांगलं आहे.
त्याच मुंगशीला दिसला मुंगूस.
मला पण दिसत.
नाही गेला की
दिसला.
तुम्हाला पण दिसला? अरे देवा, आम्हीच बडबडण्यात होतो.
मग आमचं लक्ष रस्त्यावर आहे.
माझं लक्ष पण रस्त्यावर आहे.
मग इथे गेला नाही. मग घास गेला मग चांगलं आहे.
बाहेर पडलं ना कोण ना कोणतरी गाठ पडतात भरपूर. होय ना शिव?
हा.
मावश्या वगैरे भरपूर साऱ्या गाठ पडतात.
काय कॉम्प्लिमेंट होती का काय होती खरं ती माझ्याबद्दल काय?
हा चिवला त्या ताई म्हणतात तिथे गाठ पडलेल्या, म्हणजे आपलं फळ काय विकतात ग ते, चिरमुरे वगैरे प्रसाद विकतात ना, त्या ताई आपले व्हिडिओ बघतात.
देवाचा प्रसाद आहे.
त्या म्हणतात चिकिट्टोला तुम्ही रिअल मध्ये तुमचे चेहरे बारीक दिसतात, स्पेशली हिजा व्हिडिओ मध्ये मोठा दिसतोय.
ते कसं असतंय व्हिडिओ मध्ये?
व्हिडिओ मध्ये मी अशी वाटते.
नाही, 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 नाही.
जराशी- ए, नाही, तसंच म्हणलं.
नाही, काय असतं तुला सांगू, हे आता कॅमेरा.
तेच म्हणायला लागलो, व्हिडिओ मध्ये जराशी अशी.
मी माझ्या अँगलने कॅमेरा घेतला की आई छोटी दिसते आणि जेव्हा मी आईकडनं घेते तेव्हा मी बारीक दिसते. दरवेळेला माझ्या हातात कॅमेरा असतोय आणि तुझा जावाय बारीक दिसतात. जावायाकडनं घेऊ दे, मी बारीक दिसते, ते मोठे दिसतात. तोंडावर घेतल्यानंतर चेहरे मोठे वाटतात कधी पण बघ. तसंच त्यात आई म्हणत होते की रिअल मध्ये छोटे नाजूक वाटते.